ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आपल्याला मालिकेमध्ये खूप छान ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. एकाच वेळेला दोन गोष्टी घडणार आहेत. आता सायलीला तिच्या भूतकाळाची आठवण आठवणार आणि त्याच वेळेला कल्पनाला सायलीच्या पायावरची खूण दिसणार. या दोन्ही गोष्टी कशा घडणार, काय घडणार, सायलीला नक्की मागच्या गोष्टी आठवण्यासाठी कारण काय ठरलंय, सगळं सगळं पाहूया. आता प्रिया इथे जेलमध्ये आजारी पडलेली आहे. प्रिया ज्या वेळेला आजारी पडले त्याच वेळेला अश्विनने डॉक्टरांना बोलवलेलं आहे. डॉक्टर प्रियाला चेक करतात आणि प्रिया आता प्रेग्नंट असल्याचं अश्विनला कळतं. मग काय, मग अश्विन इतका उतावळा झालेला असतो की त्याला काही केलं तरी आपल्या तन्वीला आता इकडे घरी आणायचं असतं. पण त्याचा भ्रमाचा भोपळा तेव्हा फुटणार असतो ज्या वेळेला त्याला आता तन्वी ही मुळातच तन्वी नाही हे समजणार असतं. इकडे सायलीला कल्पनाने आपलंसं म्हणावं यासाठी या दोघींनी दोघांनी प्लॅन केलेलं असतं. म्हणजे तिकडे प्रतिमा सुद्धा आलेली असते आणि प्रतिमाच्या समोर आता अस्मिता आणि इकडे प्रताप दोघं जण सायलीला उगाचच घालून पाडून बोलत असतात, जेणेकरून सायलीने सायलीला आता कल्पनाने बाजू घ्यावी. पण सायली इकडे सांगायला लागते की मी ना मी खरंच आता मी जी तुम्ही जर का जेवला नाही तर मी तीन दिवस जेवणार नाही असं सायली म्हणते. आणि सायली या सगळ्यामध्ये आता स्वतःच स्वतःच स्वतःची बाजू लढवत असते. इकडे प्रतिमा हे सगळं पाहते. प्रतिमाला खूप वाईट वाटतं की सायलीला या घरात खूप त्रास होतोय. तितक्यात आता अश्विन आलेला. अश्विन पहिले रविराजांकडे जातो आणि रविराजांकडे गेल्यावरती अश्विन सांगायला लागतो, हे बघ काका, रविराज काका, तुम्हाला तन्वीची काळजी वाटायलाच पाहिजे आता, कारण कारण ती प्रेग्नंट आहे. हे ऐकल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तन्वी आणि प्रेग्नंट, रविराज सांगतात हे सुद्धा ती खोटंच बोलत असणार आहे. रविराजांना पूर्णपणे खात्री असते की काही झालं तरी सुद्धा खोटारड्या तन्वीचा हात कुणी खोटं बोलायला धरूच शकत नाही आणि त्यामुळे रविराज आता ही गोष्ट काही एवढी सिरियस घेत नाहीत. पण त्याच वेळ प्रतिमाला ही गोष्ट समजते आणि प्रतिमा सायलीला सांगायला लागते, कसं करू, म्हणजे मला अजिबात वाटत नाहीये की ती जरी प्रेग्नंट असली तरी सुद्धा तिला आपण घरी घेऊन यावं. खरं सांगायचं तर आता या गोष्टी ना योगायोगाच्या असतात. तिने जे काही वागले ना त्यासाठी मी तिला कधीच कधीच माफ करू शकणार नाहीये आणि म्हणूनच म्हणूनच मला असं वाटतंय की काही झालं तरीसुद्धा तिने या घरात येऊ नये. यावरती मग आता सायली सांगायला लागते, प्रतिमा त्या हे बघा, रविराज काकांना जे काही वाटतं ते त्यांना करू दे. त्यांना जर का प्रियाला या घरात म्हणजे त्यांच्या घरात जर का आणायचं असेल तर त्यांची मर्जी आहे. यावरती मग आता रविराज आलेले असतात आणि अश्विन सांगायला लागतो सगळ्यांच्या समोर. अश्विन सांगायला लागतो की तन्वी तन्वी प्रेग्नंट आहे आणि त्यामुळे त्यामुळे आपल्याला तिला आता या घरात आणणं भाग आहे. यावरती मग आता इकडे रविराज सांगायला लागतात, माझं या सगळ्यावरती मत विचाराल तर मी या सगळ्याला नकार देतो. मला हे अजिबात पटलेलं नाहीये. मुळातच तन्वी प्रेग्नंट आहे नाही आहे, ती खरं बोलते ती खोटं बोलते याच्यावरती माझा शंभर टक्के विश्वास नाही आहे. आणि म्हणूनच म्हणूनच आता मी तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट सांगू इच्छितो की तन्वीला या घरात मी कोणत्याही परिस्थितीमध्ये आणणार नाही म्हणजे नाही. कुणीही या संदर्भात मला आता फोर्स करू नये. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण कन्फर्म होतात की प्रियाला या घरात आणायचं नाही. त्याच वेळेला मग आता इकडे अश्विनची खूप चिडचिड होत असते. अश्विन सांगत असतो, कसे बाप आहात तुम्ही, खरंच बाप आहात की नाही आहात? मला खरंच काही कळत नाही की तुमचं चाललंय तरी काय. म्हणजे तुम्ही आपल्या मुलीला, स्वतःच्या मुलीला इकडे न आणण्यासाठी इतकं सगळं करताय, खरंच तुमची कमालच झाली म्हणायची. असं म्हणत टणटण करत अश्विन तिकडून निघून जातो. त्यावेळेला मग आता इकडे प्र कल्पना सांगायला लागते, रविराज भाऊजी हे बघा, तुमच्यावरती कुणाचंही बंधन नाहीये, तुम्ही स्वतः निर्णय घ्यायला समर्थ आहात. रविराज म्हणतात, हा निर्णय माझाच असणार आहे. मी तन्वीला घरात आणून एकतर मधुभाऊ आणि दुसरं म्हणजे सायली यांच्यावरती अन्याय करू इच्छित नाहीये. आणि अश्विनला जर का हे सगळं करायचं असेल तर त्याचा मार्ग त्याला मोकळा आहे, त्याला कुणीही अडवू शकत नाहीये किंवा त्याला कुणी अडवणार सुद्धा नाही. असं म्हट आता सायली प्रतिमाचं सांत्वन करत असते. सायली प्रतिमाला सांगत असते, प्रतिमात्या मी तुम्हाला एक गोष्ट सांगते आहे, तुम्ही कोणत्याही बाबतीत स्वतःला त्रास करून घेऊ नका. हे बघा, तन्वीची काहीतरी व्यवस्था होईलच, म्हणजे काही झालं तरी सुद्धा आपण आपण रविराज काकांशी बोलूया. यावरती आता इकडे प्रतिमा सांगते, खरं सांगू का सायली, तर मला ना या गोष्टीचा फरक पडत नाहीये. ज्या गोष्टी आपल्यासोबत घडतायत ना त्या गोष्टींच्या सोबत आता आपण काय बोलायचं, कसं बोलायचं, मला खरंच या गोष्टी कळत नाहीयेत की जे योग्य होतंय ते योग्य आहे की अयोग्य आहे. यावरती सायली म्हणते, तुम्ही चिंता करू नका. यावरती प्रतिमा सांगते, मी तुला एक गोष्ट सांगू का सायली, म्हणजे मला ना काही काही भूतकाळातल्या गोष्टी आता आठवायला लागलेल्या आहेत. या भूतकाळातल्या गोष्टी आता मला आठवत असताना मला अनेक गोष्टींचा खूप त्रास होतो. यावरती सायली म्हणते, कशाबद्दल बोलताय तुम्ही प्रतिमा आत्या? प्रतिमा सांगते, मला ना तन्वी चित्र काढायची, ती चित्र आठवतायत. तन्वीना लहानपणी फुलं, सूर्य या सगळ्याची चित्र काढायची. आता कुठेतरी ही गोष्ट सायलीला आठवायला लागते आणि सायलीला आठवायला लागतं की हे तर आपण काढायचो ही सगळी चित्र, आणि प्रतिमा त्या असं का म्हणतायत? यावरती ती सांगते, सांगा ना प्रतिमा आत्या, अजून काही लहानपणीच्या आठवणी तन्वीच्या असतील तर तुम्ही मला सांगा. असं म्हटल्यावर ती प्रतिमा सांगायला लागते की खरं सांगू का तर मी ज्या वेळेला आश्रमाच्या इथे गेले होते ना त्यावेळेला आश्रमाच्या इथे मी पाहिलं मी पाहिलं की तिकडे आता एक छानपैकी सुंदर चित्र रेखाटलं गेलेलं होतं आणि ते सुंदर चित्र रेखाटलेलं होतं तन्वीने. माझी तन्वी लहानपणी इतकी निरागस होती, तर मग ती आत्ता अशी कशी काय झाली? मला खरंच कळत नाहीये. तू तर तिच्यासोबत आश्रमामध्ये राहिलेली आहेस ना, मग तुला तर माहिती असेलच ना की ती कशी होती ते. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते सायली की तुम्ही ज्या तन्वीबद्दल बोलताय ना, मला खरंच ती तन्वी कधीच लहानपणी दिसली नाही. आणि चित्राबद्दल कोणत्या बोलताय तुम्ही? त्यावरती मग आता लगेचच प्रतिमा सांगते, तुमच्या किचनच्या भिंतीवरती जे चित्र काढलंय ना त्या चित्राबद्दल मी बोलते सायली. सायली आता विचार करायला लागते आणि ती विचार करते, नाही नाही काहीतरी गडबड आहे. ती ना नंतर अर्जुन घेऊन त्याच रात्री आश्रमाच्या दिशेने जाते आणि आता अर्जुन सांगायला लागतो, आज इतक्या रात्री आश्रमात? यावरती सायली म्हणते हो. आणि आश्रमात आल्यावरती मग आता इकडे लगेचच लगेचच सायली आता त्या जुन्या गोष्टी आठवायला लागते. तिला सगळं आठवायला लागतं आणि तिला आठवायला लागतं काहीतरी गडबड आहे. आणि आता सायलीच्या डोक्यामध्ये अनेक विचार चालतात. अर्जुन म्हणतो, तुझी तब्येत बरी नाहीये, आपण घरी जाऊया का? पण सा नाही. त्यावरती सायली आता अजिबात होकार देत नाही. सायली सांगते, नाही मला इथेच थांबायचंय. यावरती अर्जुन तिला पुन्हा पुन्हा सांगायला लागतो की हे बघ सायली, तू स्वतःला त्रास करून घेण्याच्या आधी आपण इथून जाऊया, कारण काही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा आपल्याला इथे थांबण्यामध्ये जास्त हे नाहीये, तू चल बरं इथून. यावरती सायली नाही सांग. इकडे अर्जुन सायलीला कारमध्ये बसवतो आणि सायली तुला आत्ता घरी यायलाच पाहिजे असं तिला सांगतो. ज्या वेळेला अर्जुन आता सायलीला कारमध्ये बसवतो आणि कारमध्ये बसवून तिला ताबडतोब आपल्यासोबत घेऊन चाललेला असतो. ज्या वेळेला अर्जुन तिला कारमधून घेऊन जात असतो त्यावेळेला सायलीच्या डोक्यामध्ये अनेक विचार येत असतात. तिला अनेक गोष्टींची आता इकडे आठवण येत असते, अनेक गोष्टींची चिंता होत असते आणि अनेक गोष्टी तिच्या डोक्यामध्ये आता इकडे चाललेल्या असतात. तिला कळतच नसतं की आपल्यासोबत हे काय घडतंय आणि कसं घडतंय, का इथे आपण आता इतक्या सगळ्या गोष्टी आठवतोय. अखेर अर्जुन घरी ये घरी आल्यावर ती सायली आता आपल्या म्हणजे अन्नपूर्णा निवासाच्या इथे येते. ज्या वेळेला ती अन्नपूर्णा निवास या ठिकाणी येते आणि त्याच वेळेला जेव्हा ती अन्नपूर्णा निवासामध्ये एंट्री करते आणि त्याच वेळेला तिला आता त्या लहानपणीच्या घडामोडी आठवायला लागतात. जे क्षण तिने अर्जुनच्या सोबत आता घालवलेले असतात ते क्षण तिला आठवायला लागतात. ज्या वेळेला तिला हे सगळे क्षण आठवतात त्याच वेळेला आता इकडे लगेचच सायलीला खूप त्रास व्हायला लागतो आणि ती आता एकदम विचित्र पद्धतीने रिॲक्ट करायला लागते. अर्जुन म्हणतो, काय झालं?
काय झालं? यावरती आता इकडे ती सांगायला लागते, नाही काही नाही, मला खूप त्रास होतोय, मला खूप त्रास होतोय. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो अर्जुन, हे बघ सायली, काय होतंय तुला, तू मला सांगशील का? यावरती सायली आता सांगायला लागते, अर्जुन सर, अर्जुन सर, अर्जुन अर्जुन असं म्हणत ती आता तन्वी तन्वी मी तन्वी असं म्हणत किंचाळत खाली पडते आणि तिच्या सगळ्या स्मृती जाग्या झालेल्या असतात. तिच्या सगळ्या स्मृती जाग्या झाल्यावरती इकडे अर्जुनला मोठा धक्काच बसतो. अर्जुन ताबडतोब आता सायलीकडे येतो. सायली काय झालं, सायली काय झालं असं म्हणत तो आता सायलीच्या दिशेने येतो. ज्या वेळेला अर्जुन आता सायलीच्या दिशेने येतो तोपर्यंत अंगणामध्ये सायली पडले हा आवाज कल्पनाला ऐकू जातो. कल्पना धावत पळत तिकडे येते आणि धावत पळत कल्पना आल्यावरती अर्जुन काय झालं, अर्जुन काय झालं असं म्हणत ती आता अर्जुनला हा आवाज द्यायला लागते. ज्या वेळेला ती अर्जुनला आवाज देते आणि त्याच वेळेला मग आता अर्जुन सुद्धा तिकडे येत बघतो आणि मम्मा मम्मा बघ ना काय झालंय कळत नाही, सायली खाली पडलेली आहे. धावत पळत त्या आता दोघी जणी तिकडे येतात आणि पाहायला लागतात. तर आता सायलीची एकदम विचित्र अवस्था असते. सायलीला आता काही आठवत नसतं आणि ती बेशुद्ध असते. पण झोपेमध्ये ती तन्वी तन्वी ॲक्सिडंट आणि ॲक्सिडंट ॲक्सिडंट असं आता वेड्यासारखी बडबडत असते. हे सगळं आवाज येत असताना आता इकडे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो की नक्की सायलीला झालंय तरी काय. कल्पना म्हणते, अर्जुन तू काही तिला बोललास का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही मम्मा, मी कशाला तिला काय बोलीन, मी तिला काहीच बोललेलो नाहीये. त्यावेळेला आता इकडे ती सांगते, उचल तिला आणि आतमध्ये घेऊन चल असं म्हणत असताना इकडे आता सायली मात्र सायली एकच बोलत असते, आई बाबा ॲक्सिडेंट, आई बाबा ॲक्सिडेंट. हा सगळा तिचा प्रकार जो काही चालू असतो त्यामुळे आणि त्याच वेळेला सायलीच्या तोंडून हे सगळं ऐकताना आता कल्पनाला खूप मोठा धक्का बसायला असतो. काय बोलते सायली हे सगळं? यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा मला सुद्धा कळत नाहीये की ती काय बोलण्याचा प्रयत्न करते आहे, पण ना ती मगापासून आई बाबा ॲक्सिडेंट, आई बाबा ॲक्सिडेंट, आता हे सगळं काय आहे ना मला खरंच कळत नाहीये, पण ना पण आपण तिला या सगळ्यामधून आता बाहेर काढणं आवश्यक आहे. काहीतरी गोष्ट आहे जी आता ती आपल्याला सांगू इच्छिते आहे. आणि हे सगळं बोलत असताना अचानकपणे कल्पनाची नजर तिच्या पायाकडे जाते. अर्जुन अर्जुन बघू एक मिनिट. अर्जुन म्हणतो, थांब मम्मा मी तिला उचलतो. आता कल्पनाने पायावरील तुळशीपत्र तर आणि ती अर्जुनला ते आपल्याला दाखवण्यासाठी सांगती आहे, पण त्याच वेळेला अर्जुन मात्र आता तिला तिला ते बघू देत नाहीये किंवा त्याची घाई चाललेली आहे की आपण आपण आता सायलीला लवकरात लवकर आतमध्ये घेऊन जायचं आहे आणि त्यामुळे तो त्या गडबडीत आहे. त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे अर्जुन तिला उचलायला निघतो. ज्या वेळेला अर्जुन तिला उचलायला निघतो, सायली उठते आणि आई बाबा वाचवा, आई बाबांना ॲक्सिडेंट, आई बाबांना वाचवा, ॲक्सिडेंट असं मोठ्या मोठ्याने ती आता बोलायला लागते. ज्या वेळेला हा सगळा आवाज ऐकू येत असतो, कल्पना सायलीला शांत करत असते, अर्जुन सायलीला शांत करत असतो, पण सायली काही शांत होत नसते. सायलीला खूपच आता त्रास होत असतो, ती पॅनिक होत असते. आई बाबा वाचवा, सगळ्यांना वाचवा, मला वाचवा, गाडी येते, ट्रक येतोय मागून, असं जोराजोरात ती ओरडायला लागते. अर्जुन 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 असं म्हणत ती अर्जुन अर्जुन का म्हणते? आत्तापर्यंत ती अहो किंवा अर्जुन सर म्हणत. मग आता सायलीला घेऊन आत आणलं जातं. सायलीला ज्या वेळेला आत आणलं जातं तेव्हा सुद्धा तिची अवस्था खूपच बिकट असते. सायलीला कळतच नसतं की आपल्यासोबत काय होतंय ते आणि तिला खूपच त्रास होत असतो. सायली ज्या वेळेला अस्वस्थ असते त्याच वेळेला कल्पना तिकडे येते. अर्जुन अर्जुन मला सायलीच्या पायावरती काहीतरी दिसलं. प्रताप म्हणतो काय आहे सायलीच्या पायावरती? यावरती मग आता कल्पना सांगायला लागते सायलीच्या पायावर तुळशीपत्र. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो काय बोलतेस तू? या आता इकडे सायली उठून बसते, काय झालंय मला? तोपर्यंत आता इकडे अर्जुन सांगायला लागतो सायली सायली तू काय बोलत होतीस? सायली म्हणते अपघात अपघात. त्यावरती कल्पना म्हणते सायली तुझा पाय बघू. एकाच वेळेला सगळ्या गोष्टी मिक्स होत असतात. त्यावरती अर्जुन म्हणतो थांब मम्मा, आधी आपण तिचं काय चाललंय किंवा ती काय म्हणते ना हे ऐकून घेऊया. असं म्हटल्यावरती तो सांगतो सांग ना तू कशाबद्दल बोलत होतीस ते सांग. असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगायला लागते अर्जुन सर अर्जुन सर मी एक अपघाताचं दृश्य बस बघितलं. रविराज सर आणि आता इकडे प्रतिमा आत्या बसल्या होत्या. ज्या वेळेला रविराज सर आणि प्रतिमा आत्या बसल्या होत्या त्यावेळेला मी मला माहित नाहीये की मी तिथे काय, मला एक छोटी मुलगी दिसतीये, छोटी मुलगी दिसते आणि ती आता अपघात बघती आहे. तिच्या डोळ्यादेखत हा सगळा अपघात होताना ती मुलगी बघती आहे आणि मला असं वाटलं की मी तिथे उभी आहे आणि माझ्या अंगावरती आता इकडे बस धावून येत आहे, माझ्या अंगावरती बस धावून येते म्हणून आता मी तिकडून ओरडत आहे की आई बाबा, मी आई बाबा का म्हणेन? आणि त्याचवरती हे सगळं आल्यावरती तिकडे अश्विन सुद्धा आलेला असतो आणि त्याच वेळेला अश्विन बाजूला बसतो, त्याला सुद्धा कळत नसतं. त्यावेळी कल्पना सांगायला लागते सायली तुझा पाय दाखव. आता सगळ्यांना कळत नसतं की कल्पनाचं काय चाललंय, कल्पना का सारखी पाय दाखव पाय दाखव म्हणून तिच्या मागे लागलेली आहे. मग त्यानंतर प्रताप म्हणायला लागतो कल्पना काय आहे, कशाला पाय दाखवायचंय तुला? कल्पना म्हणते सायली पाय दाखव. ज्या वेळेला सायली पाय दाखवते त्यावेळेला ती सांगते सायलीच्या पायावरती तुळशीपत्र आहे. ज्या वेळेला सायली खाली पडली होती तेव्हा मी तिच्या पायावरील तुळशीपत्र पाहिलं होतं आणि तेच तुळशीपत्र तिच्या पायावरती मी पाहिल्या कारणाने मी हे बोलत आहे. मला कळलंय की सायलीच आपली तन्वी आहे आणि ती जे काही बोलतेय ना ती गोष्ट खरी आहे असं मला वाटतंय. म्हणजे ती ज्या गोष्टी आता बोलत आहे त्याच गोष्टी आपण आता इकडे लक्षात घेतल्या पाहिजेत.
कारण ती काय सांगतीये की तिला आता ती प आई आणि बाबा कुणाला बोलते? रविराज आणि ह्यांना. त्यावर ती सायली म्हणते मला खरंच काही कळत नाही. कल्पना म्हणते मला कळलेलं आहे. सायली पायावरची तुळशीपत्राची खुणी यावरती प्रताप म्हणतो पण प्रियाच्या पायावरती पण आहे ना. त्या सायली सांगायला लागते नाही, प्रियाच्या पायावरती खूण नाहीये. आता अश्विन आणि बाकीच्यांना धक्का बसतो आणि याबरोबर सगळं सत्य समोर आलेलं आहे. सायली तन्वी असण्याच्या दिशेने पहिलं पाऊल पडलंय. आता पुढची पावलं कशी पडणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.